अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील चौथा म्हणजे शेवटचा मंगळवार आहे. आज मंगळवारच्याच दिवशी योगायोगाने या श्रावणातील अत्यंत पवित्र सर्वात महत्त्वाची एकादशी सुद्धा आलेली आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात पैशांची चणचण कमी करण्यासाठी, घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी मंगळवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर एकादशीचा दिवस हा संपूर्णपणे भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासाठी समर्पित असतो. ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा केली जाते, पूजा अर्चा केली जाते, त्या घरातली लक्ष्मी नेहमी स्थिर असते. त्यामुळे आजचा दिवस भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासाठीही समर्पित आहे आणि आजचा दिवस माता लक्ष्मीसाठीही समर्पित आहे. श्रावणातील हा सर्वात मोठा दिवस आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमच्या घरात असणारं दारिद्र्य कमी होत नसेल, गरिबी हटत नसेल, पैसा येत नसेल, कुणीतरी पैसा तुमचा उसना घेतलेला असेल, काही आर्थिक समस्या असेल, ज्या आर्थिक समस्येत तुम्ही अडकलेले असाल किंवा सतत सतत येणारी गरिबी, सतत कर्ज, कर्जाचं टेन्शन असं काहीही असेल तर ते दूर करण्यासाठी आणि मनात एखादी इच्छा असेल, स्वतःचं घर व्हावं, स्वतःची गाडी असावी, कुठलीही अगदी तुमची इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आपण बऱ्याच वेळा राहूला दोष देतो. राहू माझा खराब आहे किंवा राहू मला त्रास देतोय, राहू माझ्या कुंडलीत असं करतोय, राहू तसं करतोय. आपण खूप राहू ग्रहाला दोष देत असतो. राहू ग्रह हा दोषीतच असतो. राहू ग्रह आपल्या पाठी लागला तर आपल्याला असंख्य पटीने त्रास होतो. राहूचा प्रकोप जेव्हा सुरू होतो तेव्हा घरात पैसा टिकत नाही, आपण भिकेला लागतो. पण लक्षात ठेवा, पैसे देणारा सुद्धा राहूच ग्रह असतो. राहू कम कमकुवत असला तर आर्थिक परिस्थिती अत्यंत खालावत जाते. पण राहू कमजोर असला, सॉरी राहू जर तुमचा मजबूत असला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला पैसा कधी कमी पडत नाही. आपल्याला कितीही पैसा लागेल, कितीही काही लागेल, ते देणारा राहू आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला राहू मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे उपाय सांगणार आहे आणि मग त्याच्यानंतर मेन उपाय. बघा, खूप दारिद्र्य आहे, खूप गरिबी आहे, अगदी छोट्या छोट्या वस्ता पण शेजारच्या लोकांकडनं किंवा कोणाकडनं तरी फोनवरती मागाव्या लागत आहेत. घरातली गरिबी हटतच नाहीये, दारिद्र्य संपतच नाहीये. काय करा, आपण वॉशरूम वगैरे, आपले बाथरूम वगैरे ज्या लिक्विडने घासतो, म्हणजे लिक्विड आपण जे टाकतो आपल्या वॉशरूममध्ये, कुणी फिनेल टाकतं, कुणी सणीचं टाकतं, आता प्रत्येकजण कुणी हर्पिक टाकतं. ही जी बॉटल असते ना वॉशरूम साफ करणारी, ही जी लिक्विडची बॉटल असते ना, ही कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला दान करा. याने तुमचा खालावत गेलेला, कमजोर झालेला जो राहू आहे तो पूर्ववत होईल, मजबूत होईल आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. त्यानंतर बघा, कुठल्याही मंगळवारच्या किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी रात्री रात्री सातच्या पुढे बाराच्या आत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. एक काचेचं भांडं घ्यायचं, एक काचेचं भांडं घ्यायचं आणि त्या काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं खड्यांचं मीठ घालायचं. खड्यांचं नसेल, वाटलेलं घातलं तरीही चालेल. काचेच्या भांड्यात मीठ घालून हे तुम्हाला भांडं संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. सगळ्यात शेवटी जिथे तुमची धनसंपत्ती, जिथे तुम्ही पैसा ठेवताय, जिथे थोडंफार का होईना सोनं ठेवताय, अशा ठिकाणी हे भांडं शेवटी ठेवून द्यायचं. एक अर्धा तास तरी ते भांडं ठेवायचं. अर्ध्या तासानंतर हे मिठाचं भांडं बाहेर घेऊन जायचं आणि बाहेर कुठेही हे मीठ सांडून द्यायचं, फेकून द्यायचं. हा उपाय तुम्ही कमीत कमी चार मंगळवार किंवा चार शुक्रवार जरी केला तर तुमचा राहू हा मजबूत होईल. तुमचा खराब असणारा राहू तुम्हाला साथ देईल. कारण काचेचा संबंध राहू ग्रहाशी आहे आणि मिठाचा संबंध हा माता लक्ष्मीशी आहे. राहूमध्ये म्हणजे काचेचं भांडं राहू ग्रहाशी असल्यामुळे राहूमध्ये जेव्हा मीठ घालाल आणि जेव्हा तुम्ही हे भांडं घरभर फिरवून जेव्हा तुम्ही हे मीठ घराच्या बाहेर टाकाल तेव्हा तुमच्या घरात असणारी जी काही बाधा असेल, तुमच्या घरात असणारी जी काही ग्रहांची म्हणजे ग्रहांचे काही दोष असतील, अडथळे असतील, ते सगळं काही त्या राहूच्या सोबत तुमच्या घराच्या बाहेर फेकलं जाईल. आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करू शकता. आजचा मंगळवार अत्यंत खास आहे, त्यामुळे आजच्या दिवशी हा जर तुम्ही उपाय केला तर तो शीघ्र फलदायी ठरेल. कारण आज एकादशी म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित दिवस आहे. काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये थोडीशी सुकी हळद घालायची. वाटीत सुकी हळद घालायची, हळदीमध्ये थोडंसं घरातलं पाणी घालायचं. आपल्या घरात जे शुद्ध पाणी असतं ते शुद्ध पाणी घालायचं. थोडंसं याच्यामध्ये रक्तचंदन घालायचं. तुमच्याकडे रक्तचंदन असेल, पिवळं चंदन असेल, तुम्ही पिवळं चंदन घातलं तरीही चालेल. थोडंसं सुगंधी अत्तर घालायचं.
पुन्हा एकदा ऐका, एक वाटी घ्यायची, त्यात हळद घालायची, थोडंसं पाणी घालायचं, त्याच्यामध्ये थोडंसं रक्तचंदन किंवा आपलं जे कुठलं चंदन असेल ते चंदन घालायचं, थोडंसं याच्यामध्ये अत्तर घालायचं. गुलाब अत्तर घातलं तर उत्तम, नाही तर कुठलंही अत्तर तुम्ही याच्यामध्ये घाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. सगळं मिक्स केल्यानंतर आपला जो हात आहे, आपला हा जो हात आहे, या हाताच्या या भागात, उजव्या हाताच्या या भागात, हा जो अंगठ्याच्या वरचा हा जो भाग आहे थोडासा उंचवट्याचा, जो शुक्राचा कारक मानला जातो आणि हा भाग राहूशी सुद्धा निगडीत असतो. त्यामुळे या भागात तुम्हाला ही हळदीची जी पेस्ट आपण बनवलेली आहे ती तुम्हाला इथे घ्यायची आहे. आणि हे जे बोट आहे करंगलीच्या शेजारचं हे जे ब हे जे बोट आहे या बोटाने हे असं घासायचं आहे. तुम्हाला कमीत कमी अर्धा तास, फार फार तुम्हाला एक वीस मिनटं तरी हे घासायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला इथे ही जी हळद आहे ही हळद कंटिन्यू घासत राहायची आहे. वीस मिनटं, पंचवीस मिनटं, फार फार अर्धा तास होऊन गेला की त्याच्यानंतर स्टॉप करायचं, हात असाच ठेवायचा. समजा काही वेळाने काही कामं असतील किंवा काय तर तुम्ही ते करू शकता, त्यामध्ये हात धुतला तरीही चालेल. पण उपाय केल्यानंतर एक पंधरा वीस मिनटं तरी ही हळद इथली पुसायची नाही. उपाय करून झाल्यानंतर ही हळद कमीत कमी पंधरा वीस मिनटं, अर्धा तास तरी ही हळद याच भागात सुकून द्यायची. जशी हळद आपल्या या उंचवट्यावरती ऑब्झर्व होईल, त्याच्यामध्ये शोषली जाईल, तिथे ते सुकत जाईल, तसा तुमचा शुक्रग्रह तुम्हाला साथ देईल. तुमचा राहुग्रह जो कमकुवत होता तो मजबूत होईल. राहूच्या कृपेने, शुक्राच्या कृपेने तुमच्या आयुष्यात ज्या आर्थिक समस्या आहेत त्या सुटत जातील. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना हळद विशेष प्रिय होती. जेव्हा आपल्या उजव्या हाताच्या या भागात तुम्ही हळद चोळून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणजे भगवान श्री विष्णूंचं जसं तुम्ही स्मरण करत राहाल तसं तुम्हाला अनुभव येईल. तुमची जी काही दरिद्रता, गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल, पैशांच्या वाटा खुल्या होत जातील आणि आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, खूप काहीच नाही आहे. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, मी स्वतः उपाय करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.